साताऱ्यातील कण्हेर धरणातून 1500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. वेण्णा नदी पात्रामध्ये हा विसर्ग केला जातोय. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara जिल्ह्यातील पश्चिम भागात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्याच्यामुळं धरणांच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसतेय. आता कण्हेर धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. जवळजवळ चारही दरवाजे धरणाचे उघडून त्याच्यातून 1000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात केला जातोय. त्याचबरोबर पायथा वीजगृहातून 500 क्युसेक असा एकूण 1500 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा वेण्णा नदीपात्रात केला जातोय आणि त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जे कण्हेर धरण आहे हे 10 TMCचं धरण आहे आणि या धरणामध्ये जो काही मे मध्ये आणि जून महिन्यात जो काही पाऊस झालाय त्याच्यामुळे पाण्याची आवक वाढली आहे. जवळजवळ 2800 क्युसेक वेगानं या ठिकाणी धरणामध्ये पाण्याची आवक होती आणि त्यामुळं धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी या ठिकाणी धरणातून आता विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. जवळजवळ 57% आता हे धरण भरलेलं आहे आणि या धरणातून आता पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे सतर्कतेचा इशारा आजूबाजूच्या गावांना देण्यात आलेला आहे. एकूणच जिल्ह्यात अशाच पावसाचा जोर राहिला तर इतर धरणांमधून देखील विसर्ग सुरू करावा लागणार आहे. मात्र आता हे धरण जवळजवळ 57% भरल्यामुळं कुठेतरी पाणी पातळी नियंत्रित करणं गरजेचं होतं आणि त्यामुळेच व्यवस्थापनानं हा विसर्ग सुरू केल्याचं सांगितलंय. तुषार तपासे, झी मीडिया, कण्हेर, Satara.
Zee 24 Taas.